पाटाच्या दळणाला नारी उठल्या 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 दळाईला, नारी उठल्या उठल्या, आल्या तर माझा बंधू शिवारी काम ना करायला. माणसं म्हणायला लागली तुझं लग्न झालंय, तुझं लग्न झालं. मग आपली सुधारायला लागली, पदर चांगला घ्यायचा, फडका नेसायचा नाही, मग लुगडे नेसायला लागली. देवळात मला आणली नाही तर वरातीला ना, तर मी रडायला लागले संध्याकाळची लय.
हा,
चार बाळात पण माझी वाड्यावर झाली ती.
म्हणजे दवाखान्यात गेलीच नाही व्हय?
नाही नाही,
म्हणजे डिलिव्हरी झाल्या चार इथंच केल्या रानातच?
हा हा, वाड्या रानातच.
मग केलं कोणी?
पायलीलाही जपलं पाहिजे, पदरालाही जपले पाहिजे. कोपरभर चुळी, हातात चार बांगड्या, नसलं कपाळाला लेणं तरी खाली कशाची तरी अंगारा लावलं तरी चालतं, पण वागणीला जपलं पाहिजे.
मंडळी नमस्कार. जगणे आणि तगणे या दोन क्रियापदांना समोर ठेवून जीवनाचा विचार करून गेल्यास खूप वेगवेगळ्या संकल्पना सुचायला लागतात आणि सुटायलाही लागतात. वैविध्य हा मानवी जीवनाचा गाभा आहे असे का म्हटले जाते याचेही उत्तर या ठिकाणी मिळते. जगायला काय कोणीही जगते. अगदी टोकाचेच बोलायचे तर मृत्यू येत नाही म्हणून जगणारी अनेक माणसे आपल्या अवतीभोवती असतात. पण तगणे ही क्रिया सोपी नाही, त्यासाठी जीवनकला आत्मसात करून घ्यावी लागते. ज्या वयात भातुकलीचे खेळ खेळायचे, सवंगड्यांसोबत रमायचे, त्या वयात डोक्याला बाशिंग बांधावे लागले या माऊलीला. लग्न म्हणजे काय हे सुद्धा या निरागस मनाला माहिती नसेल एवढं हे अल्लड आणि कोवळं वय. तुझं लग्न तुला आठवतंय का?
नाही आठवत, लय बारीक.
कसं का?
माझ्या चुलतीने मला मांडीवर घेतली होती, हिता संग आली तरी रांजाण्या मामाची.
तुझं वय किती होतं लग्न झालं तेव्हा?
किती थोडक्याच वय अशी चांगली पाऊंड टाकीत असेल मी.
एवढ्या लहान वयात कसं काय तेव्हा व्हायची वय लग्न?
हा हा, लय बारीकपणे लग्न झाले, लय बारीकपणे झालं.
म्हणजे तुला आठवत नाही लग्न तुझं
नाही एवढं कळत चांगलं, अजिबात नाही.
अजिबात? अरे बापरे.
हा, चुलते देवळात मला आणली नाही तर वरातीला ना, तर मी रडायला लागले संध्याकाळची लय.
हा, बापरे.
मग आईला जाऊन आणली, दिराणी आणली जाऊन शिने आईला, आणि मग आई गेली.
हा,
6 वर्षाचा असेल लग्नात. लय लहानपणी लग्न केलं माझं बाळा.
एवढ्या कोवळ्या वयात लग्न लावण्याचे कारण जेव्हा आजीकडून समजले तेव्हा मात्र डोकं एकदम सुन्न झालं. सदसद विवेक बुद्धीला मुंग्या आल्या आणि विचार करणंही क्षणभर थांबलं.
तेव्हा लय माणसं चांगली होती. आता माणसं राहिल्यात का लायकीची? आता कड्यावर येत्या न ढकलून देत्या.
मला सांग, तुझं लग्न झालं होतं तुलाच आठवत नाही, एवढं तुझं वय, एवढं लहान होती तू?
हा हा, लय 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 लहानपणी लहान. हा, लहान होती. कुसू जावली म्हणलं मुलगा होईन मुलगा होईन. माणसं म्हणली करा लग्न पोरीच.
मुलगा होईल म्हणजे
माझ्या आईला माया पाठीवर पोर होईन.
असं, म्हणजे तुझ्या आईला मुलगा व्हायचा म्हणून तुझं लग्न लवकर केलं.
हा हा, लवकर केलं. हा हा, होती होती तेव्हा.
मग तेव्हा अशी प्रार्थना होती का? मग झाला का मुलगा मग?
नाही, मग ती एवढीच मी झाली आईला.
आणि मग तुला एवढ्या कमी वयात लग्न करून पाठवली,
हा, लय लहानपणी लग्न केलं माझं, लय लहानपणी.
मग तुला कळत पण नाही लग्न म्हणजे काय असेल ते, काहीच नाही.
नाही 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 नाही, काहीच नाही. बघ
अरे मंडळी, वंशाला दिवा मिळावा म्हणून या मिनमिनत्या पणतीला विझवण्याचा प्रयत्न त्या काळात होत होता. शेवटी त्याग हा फक्त काही स्त्रियांनीच करायचा का?
ते वारे ते आता या पोरावनी जरा जरा खालू काय जरासं.
म्हणजे 12 एक वय असेल, मग 10-11 वय असेल, कमी 8-9.
नाही, कमी वयाचं होतं. नाही, कमी. हां, तरी असं समज की एवढं असते ते एवढं.
म्हणजे तुम्ही दोघं बारीक होता वय.
हा हा
बापाचं वय 8-9 वर्ष आणि तुझं 5-6 वर्ष.
हा हा, ते 2 वर्षाचा आधीचं असते.
मग तुला संसार म्हणजे काय माहिती होतं का?
पण मग तर काय तेव्हा माहिती कळतंय. पण आपली मनाची इकडं आणायची लिकीसारखी म्हणा सासू सासऱ्यांनी सांभाळली चांगली जाणती वसपर्यंत जन्म पदर येसपर्यंत म्हणा चांगली यांनी आईवानी सांभाळली.
हां
फडकं नेसायचो तेव्हा, फडकं आणि जंपार घालायचो.
हां ना,
आणि मग लागलं लुगडी नेसायला जरा जाणती झाल्यावर.
हां हां हां
मग लुगडी नेसायला लागलो. वाण्या बामणाचा गाव. मग भाकरीची पाटी न्यायला लागली की पाटी भरली की असा पाठीला हात लावायचा.
हां.
परवाच्या पांदीत गेल्या मग हात खाली करायचा, पायात वाना घालायच्या. आणि परत वाड्यावनी गेलं की पायातल्या वाना हातात घ्यायच्या आणि फाट्या गौरीची पाटी वाड्यावनी घरी न्यायची.
तुला लहानपणी तिकडून इकडं आणली, तुला लग्न काय माहितीच नव्हतं, मग तुला कसं कळलं माझं लग्न झालंय म्हणून?
झालंय म्हणजे कळायला लागलं आता. माणसं म्हणायला लागली तुझं लग्न झालंय, तुझं लग्न झालंय. मग आपली सुधारायला लागली. पदर चांगला घ्यायचा, फडका नेसायचा नाही. मग लुगडे नेसायला लागले.
म्हणजे तुला माहितीच नव्हतं, लोकांनी सांगितलं बाबा असं असं कर, तेव्हा तुला कळलं की माझं लग्न झालंय.
हा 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 हा, झाले. हा हा, आणि तो माणसंही चांगली होती.
बघा काय जमाना होता तेव्हाचा.
मग तुला आता नाही का म्हणते की आता माणसं आहेत ना कड्यावून येते ना ढकलून देते, पण तवा लय माणसं काळजासारखी होती.
पण
आता कसाबाची जात झाली त्यांची.
पण तुला योग्य वाटतंय का त्या काळात एवढं लहानपणी लग्न करायचं?
मग तात्या वकील, दादा फडके, शिवराम बापू, बंडू काका, किशा काका, सगळी मोठी मोठी बापाचे त्या ओळखीची माणसं.
हां.
आणि माझ्या बापाने चांगलं नाव कमावलं होतं सृष्टीमध्ये.
हां हां हां.
हा.
म्हणजे फक्त तुझ्या आईला मुलगा व्हावा म्हणून तुझं लग्न लवकर केलं.
हा, लग्न केलं.
ह्या गोष्टी आम्हाला आज कळत्यात.
हा.
म्हणजे आज सीता प्रथा होती किंवा असं होतं ना, हे आता आम्हाला आता समजते की कूस उजवायला लिकीचं लग्न करायला लागतं म्हणून.
परतावत. हा. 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 आणि तेव्हा माणसं एकीचराणी होती, गोकुळासारखी होती. काय तुझी सासरवाडी भरण्याची आहे ना, हा चला रे तिथं त्यांचं काम पडले, चला तिकडे जाऊ आपण सगळीजणी पाहुण्याला उचलून घेऊ. आता ते म्हणतात तिकडे मेला तरी ते चालेल, अशी कसाबाची जात झाली. बोल तुला काय बोलायची, बोल बोल पुढं काय बोलतोय ती सांग.
बोलती बंद. <laughs> माझी बोलती बंद.
मग काय आता थांब, तुझं गावात घर आहे, तू वागद्याच्या माळाला माडी बांधलीस ना?
<laughs> हा, बांधली.
बांधलीस ना? हा, मग मी आता फाटक्या माडीत आहे.
पण ही खरी साडी आहे तुझी.
मग हा, मग आता बोल.
हा तुझा खरा बंगला आणि ही साडी ही माडी आहे.
हा
आमचं काय नकली सिमेंटचं ते.
हा.
हा,
मग आता आमचं त्या दाराने वार आलं की इकडे गेलं, इकडून गेलं की तिकडे गेलं, पण जाग्यावरच आहे ना झाडांना धरून.
ह्याची शोभा आहे का?
हा,
जी ह्याला शोभा आहे, ह्या घराला शोभा आहे, त्या घराला शोभा आहे का माडीला?
मग मग हेच विचार कर ना आता. तू 12 मुलकाचं पाणी प्यालायस, पण मी मालवलीची शंकराची इंद्राची बसल्याची सून. बोल.
जन्मापासून हाल अपेष्टा सोसलेल्या या माऊलीला त्याची अजिबात खंत नाही. सोनं जेवढं तप्त असतं तेवढं ते जास्त चमकतं. आज शंभरी गाठायला आली तरी ताट मानेने जगत आहे. कधीच नशिबावर रडत बसली नाही. जे झालं, घडून गेलं, ते सगळं चांगल्यासाठीच होतं, असं तिचं म्हणणं आहे.
हे बघ, पहाटेचं 3ला उठायचं, जातं जाडायचं आणि दळायला बसायचं. काय जात्यावर म्हणायचं, दुरडी दळानं देव देर द्यावा तो आणिक, पुटीचं माझ्या हिरं हाय तर सोन्याचं माणिक. काय आता दळताय का कोणी? ए मेल्या, येते काम कर. माझी काय नड पडली करायची, खांद्यावर पदर टाकायचं, सवळं मोकळं लावायचं, कशाला रे? हा बघा माझं सवळं, बघा माझं सवळं. दुरडी दळाईन देव मनाना देवना देवना आणि इक मना देवना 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 आणि इक जीव माझ्याला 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 माणिक जीव माझ्याला माझ्याला. पाटाच्या दळणाला नारी उठल्या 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 दळाईला नारी उठल्या उठल्या आल्या तर माझा बंधू शिवारी काम ना करायला. पायलीलाही जपलं पाहिजे, पदरालाही जपले पाहिजे. कोपरभर चुळी, हातात चार बांगड्या, नसलं कपाळाला लेणं तरी खाली कशाची तरी अंगारा लावलं तरी चालतं, पण वागणीला जपलं पाहिजे.
मंडळी, दिशा भरकटलेल्या आजकालच्या युवा पिढीला योग्य मार्गावर आणण्यासाठी आजीची ही एक ओवी पुरेशी आहे. लहानपणी आईवडिलांनी शिकवलेल्या संस्कारावर तिने संसाराचा सारा डोलारा उभा केला. आजही ती हे संस्कार जपत आहे.
आणि हे बघ, ती अशी पाटी डोक्यावर घ्यायची आणि हे बघ, वाण्या बामणाच्या गावात मी असं जायचं. हे बघ असं घरापर्यंत, पाया चप्पल नाही, ती दारात ठेवायची काढून.
घरापर्यंत, पाया चप्पल नाही,
काय हा आता देवाच्या माथ्यावनी जाते.
जमाना बदलला.
हा खाली सोकळं आणि वरून मोकळं. हा आणमेल्या पाहिली करून देऊ आईली. आता काय नाही आणली पाहिली करून, मग तुम्ही काय डोंगर घेऊन आलाय का? माझा किती जीव दमलाय घरामध्ये. तुम्हाला काय करायचे, जायचे आणि कामा उभं राहायचे, मला दोन पोरं सांभाळायचे. मग घे की संभळ वाजव, घे की संभळ वाजव. रस्त्याने चालले दंडभुजा मी जाखुनी, पाठीच्या बंधवाची मर्जी भिवाची राखुनी. फुटली बांगडी माझी फुटली काचची, बंधूच्या जीवावरी उंद्या भरीन पाचाची. जाते मी उभ्या गेली पदर घेते मी पुरता, चुड्याच्या शेजारी सका बसला चुलता. आणि बामणाच्या गावात बापाने दिली, बापाची इज्जत सांभाळली आणि इंझर गावाची इज्जत सांभाळली. भोसलेची मी होते शंकराची दिली भोसल्यांना, त्यांचंही सांभाळलं आणि ह्यांचंही सांभाळलं. आणि कुंभार दऱ्यात रांभाळली हातीदांडाच्या पायद्याला. एक लाल आणि पृथ्वीचं मोल काय. आणि किती आपण केलं तरी लेकाशिवाय शोभा नाही, लेकाशिवाय शोभा नाही, पुतण्याशिवाय लोभा नाही. जावचा हिरा आणि शेतातला तोरा.
या माऊलीला 4 मुलं झाली, परंतु एकदाही ती दवाखान्यात गेली नाही बाळंतपणासाठी. निसर्ग हाच तिचा डॉक्टर आणि वैद्य होता. तू वाड्यावर ह्या रानात तर राहायला कधी आली?
वाड्यावर
सांगतो ना तुला.
हे बघ, जांभळ माळावर राहिले ना तर मला चार मुलं जांभळ माळावर झाली.
काय पण माझा
तिकडं वाडा आपलं सगळ्यांचं होतं ना जुनं.
जुन्या वाड्याकडे.
हा.
तिकडं वाडा होतं सगळं.
आणि माझा बाप चांगला होता, आई चांगली होती, चुलत्या चांगल्या होत्या. मग माझं जे जे कार करून दुखाया खुपाया लागलं की मालकाला लावायचे पशु. थोरल्या मुलीच्या वेळेला दिवस गेलं, वाड्यावर मला मुराळी आला नाही, माझी घरी तारंबळे इथं, मी आपल्या जाग्यावर राहणार. मग मी नाही गेली. मग मी चार बाळात पण माझी वाड्यावर झाली तिथं.
म्हणजे दवाखान्यात गेलीच नाही व्हय?
नाही नाही.
म्हणजे डिलिव्हरी झाल्या चार इथंच केल्या?
हा. हा, रानातच.
रानातच? मग केलं कोणी?
हा? हा?
सुईन कोण होती?
लाशेरगावची होती, बापाने आणली होती. हा, माझा बाप चांगला होता.
म्हणजे तुझं लग्न झालं, तू इकडं आलीस, चार पोरं झाली, ती रानातच झाली.
रानातच झाली. हा.
नाही दवाखाना नाही सर.
दवाखाना नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही.
आजकालच्या लोकांना सीझर शिवाय होतच नाहीत.
काही नाही. काहीच नाही. आणि ती चार झाली ना, बाद झाली बाबा. मना परत मूल नको न काय नको, 12 चिचा खाईन पण एक खाणार नाही म्हणलं. काय 12 चिचा खाईन पण एक खाणार नाही ना ऑपरेशनही करणार नाही. आलं का तुझ्या लक्षात? हा, बस झाली चार, सुखी राहील. काय करायची?
पण त्या काळात असं रानावनात पोरं झाली, काही इजा नाही, काय नाही, एकदम सुखरूप.
हा. नाही. सुखरूप आणि दगडासारखी पोरं माझी होती. हा.
मानलं पाहिजे बाबा, एक एक गोष्टी कळतात ना अशा.
हा.
आजकालच्या आहे ना पोरींना दिवस गेलं की लगेच पलंगाव,
पण
मग
पाण्याचा हंडा तांब्या उचलायचा नाही, बेड रेस्ट करायची आणि 9 महिने झालं की लगेच ते फाडून काढायचं.
पण माझा
फाडून काढायचं.
डिलिव्हरी नाही आणि काय नाही.
त्याला वाट नाही, त्याला गळानीवर यायचं.
सासू सासरा माझा
हा.
आई बाप तिकडे द्या विठ्ठलासारखं, सासा सासरा पांडुरंगासारखं मला मिळलं आणि माझा सुखाचा संसार झाला बस.
आणि तुझी पुण्याई लेकांना मिळाली.
लेकाला मिळाली.
अजून काय पाहिजे?
लेकाचंही चांगलं झालं.
अमेरिकेपर्यंत पोचलीस तू.
हा, पण त्याला
अजूनपर्यंत आम्ही पण नाही पोचलो.
वाकडा पाऊल टाकला असता तर पोचले असते का?
बरोबर.
काय सरळ वाटेने चालले म्हणून मला वारलेली आणि खायलेली चांगली वाट लावली.
मार्ग चांगला पाहिजे.
हा, नीती न धर्म काय हे बघ तुला सांगते, कापूरवळ शिवर कांदळं जीवाचं पेर जरी वाईट जीवाला जड येऊन दे आणि त्यांना फोन करून दे, अख्खी लोक धावून येतात.
म्हातारीची बाहेरच्या ना जोडलेले लोक येतात म्हातारीचे.
येतात ना?
हा, चुळी पाताळ घेऊन येते ती विचारली का.
मुलांना जीवनकला साधावी यासाठी आईवडील जमेल तेवढे प्रयत्न करतात, पण जीवनकलेच्या आधीची संस्कार नावाची पायरी डगमगते आणि मग आयुष्याचा सारा इमलाच ढासळतो. संस्कार हे शिकून कधी होत नसतात याची जाणीव होणे सध्या महत्त्वाचे झाले आहे.
दुरडी दळाईन देव मनान देवना देवना आणि इक मना देवना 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 आणि इक जीव माझ्याला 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 मानिक जीव माझ्याला माझ्याला. पाटाच्या दळणाला नारी उठल्या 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 दळाईला नारी उठल्या उठल्या. आल्या तर माझा बंधू शिवारी कामना करायला.